सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकालाच वाटतं आपल्या वास्तूमध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य, धनसंपदा यांचं वरदान असावं, आपल्या कामामध्ये यश यावं, आपल्या कामात आणि आपल्या मनामध्ये असलेल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. अर्थात त्यासाठी अभ्यास, शिक्षण, कष्ट करण्याची तयारी, मेहनत आणि चांगलं नियोजन या गोष्टींची तर अत्यंत गरज असतेच, पण त्याचबरोबर निसर्गाच्या सकारात्मक गोष्टींची सुद्धा जर आपल्याला साथ मिळाली, म्हणजे आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळाली तर निश्चितच बहार येईल, आपल्या वास्तूत सुख संपन्नता येईल. आपल्या वास्तूमध्ये अशा कोणत्या दहा गोष्टी आवर्जून आपण केल्या पाहिजे, पाळल्या पाहिजे, ज्यामुळे आपल्या वास्तूमधील सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त भरपूर प्रमाणात वाढण्यास मदत होईल आणि वास्तूमध्ये असणारी नकारात्मक ऊर्जासुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होईल. तर जाणून घेऊया त्या कोणत्या दहा गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्याआधी तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल, कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर अशा दहा गोष्टी आपल्या वास्तूत आवर्जून करायच्या ज्यामुळे घरात सुख संपन्नता येईल. सगळ्यात पहिली गोष्ट, सर्वप्रथम रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला देवघरातील आपल्या देवांची मनोभावे पूजा अर्चना करायची आहे. आपल्या कुलदेवतेचे, आपल्या इष्टदेवतेंचे, तसेच ज्यांनी गुरु केलेले आहे त्यांनी त्यांचे स्मरण करून नामस्मरण करायचे आहे. काही मंत्र जप आपल्या देवतेंचे असेल तर त्यांनी आवर्जून करावे. प्रत्येकाच्या देवतेचे मंत्र जप असतातच. आपल्या वास्तूत रोज सकाळ संध्याकाळ नामस्मरण करा. आपल्या गुरूंकडून मिळ मिळालेला घेतलेला मंत्र असेल त्यांचे मंत्रपाठ करा. याच वेळेला त्याच वेळेला आपल्याला संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत तुपाचा दिवा देवांना आधी ओवाळून घ्यायचा, मग प्रदक्षिणा मार्गाने संपूर्ण घरात हा तुपाचा दिवा फिरवायचा आहे. त्यावेळेला मंत्र म्हणायचे आहे, ओम श्री वास्तू पुरुषाय नमः, ओम श्री वास्तू पुरुषाय नमः. नाहीतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नाहीतर ओम श्री कुलदेवताय नमः, नाहीतर ओम श्रीम नमः. हे मंत्रजप म्हणजे तुम्हाला जो मंत्रजप तुम्ही नित्य नियमाने रोज करत असाल, आपल्या वास्तूमध्ये रोज नित्य नियमाने जो मंत्र जपत असाल तो मंत्र जपायचा आहे. आणि संपूर्ण घरात आधी देवांना तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आणि मग संपूर्ण घरात घंटानाद करून तुपाचा दिवा फिरवायचा आहे. यामुळे आपल्या वास्तूला शुभ मंगलदायी होण्यास या मंत्रपठणाने आणि त्या तुपाच्या दिव्याने मदत मिळते.
तुम्ही म्हणाल आता लहान मुलं आहे, आम्हाला तुपाचा दिवा नाही फिरवता येत येत मग अशा वेळी घंटानाद करत तुम्ही दोन अगरबत्ती पेटवून घ्यायच्या आणि संपूर्ण घरात त्या घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने त्या अगरबत्ती फिरवायच्या आहे. अगरबत्ती नुसत्याच फिरवायच्या नाही तर आपल्या मन आपल्या इष्टदेवतांचे कुलदेवतांचे मंत्र जप करायचे आहे आणि मग त्या अगरबत्ती पुन्हा प्रदक्षिणा मार्गाने फिरवून आपल्या देवघरात आपल्या देवांसमोर लावायच्या आहे. तुम्ही धुपाचा वापर केला, अशा वेळी धूप पेटवून घेतला आणि तो धूप आपल्या संपूर्ण ग्रह घरात प्रदक्षिणा मार्गाने फिरवला घंटानाद करून, तरी पण खूप खूप चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या वास्तू तुम्हाला दिसून येतील. दुसरं, रोज सग संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी घरामधून केर कचरा झाडून स्वच्छ करावा. संध्याकाळी देवाऱ्यामध्ये दिवा अगरबत्ती लावून घंटानाद करून आपल्या इष्ट देवतेंचे पुन्हा एकदा स्मरण मंत्र पठण करायचे आहे, नामस्मरण करायचे आहे. आपल्या घरामध्ये असणारे सगळे दिवे संध्याकाळच्या वेळेला अवश्य लावा. लाईट लावून ठेवायचे आहे, त्यामुळे घरामध्ये असलेला अंधार नाहीसा होतो. अगदी आपल्या घराबाहेर असलेला म्हणजे अंगणामध्ये असलेला दिवासुद्धा काही वेळ तरी संध्याकाळी लावून ठेवायचा, म्हणजे सगळीकडे स्वच्छ प्रसन्नता वाढवणारा प्रकाश आपण आवर्जून पसरवायचा आहे. काही लोक आपल्या घरामध्ये इतके कमी प्रकाशाचे दिवे लावतात, असं वाटतं की त्यांच्या घरामध्ये लाईट गेली की काय, अशा अंधुक प्रकाशाचा त्रास होतो आणि तिथे लक्ष्मी टिकत नाही. खरं तर स्वच्छ प्रकाशामुळे घर व्यवस्थित देखील आपलं राहतं आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यास देखील मदत होते आणि त्यामुळे स्वभावामध्ये असलेली प्रसन्नता आणि सकारात्मकता वाढवण्यास देखील मदत मिळते. आपल्यामधील, आपल्या अंतर्मनातील आणि आपल्या आजूबाजू आपल्या वास्तूतील सकारात्मकता वाढवण्यास देखील मदत मिळते. म्हणून संध्याकाळी साडेसहा ते साडेसात पावणे आठपर्यंत आपल्या घरातील जेवढे दिवे असतील तेवढे लावून ठेवायचे आहे. अंगणामधील सुद्धा दिवा थोड्या वेळ का होईना एक दीड तासासाठी लावून ठेवायचा आणि स्वच्छ प्रकाश आपल्या घरात पसरू द्यायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये कधी पण जोराने रागाने बोलणे टाळावे. अशुभ वाईट कधीच बोलू नये. परनिंदा कधी आपल्या घरामध्ये बो करू नये. आपल्या कामामध कामाबद्दल कधी पण नकारात्मक भाव ठेवू नये. एखाद्या व्यक्तीबद्दल त्याच्या मागे आपल्या घरामध्ये उणीवा काढत बसू नका. चुकूनसुद्धा तसे करू नका. दुसऱ्यांबद्दलच काय, कधी स्वतःबद्दल पण कधी वाईट नकारात्मक बोलू नये.
वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते, म्हणूनच आपण आपल्या वास्तूमधील नकारात्मक ऊर्जा वाढवत असतो. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतो आपल्या घरात बसून आणि आपल्याच घरातली नकारात्मक ऊर्जा आपण वाढवतो आणि आपल्या घरातली सकारात्मक ऊर्जा लक्ष्मी बाहेर काढतो, असा याचा अर्थ होतो. म्हणून दुसऱ्यांबद्दल कधीच वाईट बोलू नका. संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ तर अजिबात नाही. कधीच कुणाच्या उणीवा काढत बसू नका, कुणाला वाईट म्हणू नका, हा असा तो तसा. त्याचे कर्म तुमच्या त्याच्याकडं आणि तुमचे कर्म तुमच्याकडं. आजकाल कर्माचंच फळ मिळत असतं. वाईट कर्माचं वाईट, चांगल्या कर्माचं चांगलं. फक्त आपण चांगलं कर्म कसं करतो याकडंच फक्त लक्ष द्या. शास्त्रात सुद्धा सांगितलेले आहे, नेहमी सकारात्मक राहा आणि सकारात्मक बोला. आपल्याकडून म्हटलं, आपल्याकडं सुद्धा म्हणतात शुभ बोलणाऱ्या, म्हणून शुभच बोला, शुभच होईल. आपल्या वास्तूमध्ये नेहमी शांत राहण्याचा, शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या वास्तूला आपल्या हातामध्ये घेतलेल्या कामाबद्दल सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. शुभ ऊर्जा निर्माण करणारे स्तोत्र, मंत्र यांचे पठण नेहमी करा. वेळोवेळी आपल्या वास्तूत करावे. नेहमी सकारात्मक ऊर्जाच तुमच्या घरात वाढणार आहे. म्हणून कधी कुणाविषयी वाईट बोलू नका. नेहमी पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्हच होणार आहे तुमच्या बरोबर. चौथी गोष्ट, वेळोवेळी आपल्या वास्तू स्वच्छता करायची. आपल्या हिंदू धर्मात निरनिराळ्या पूजेच्या सण सणांच्या निमित्ताने आपल्या वास्तूची स्वच्छता आपण ठेवतच असतो, ती तर आपण करतच असतो. त्यामुळे वास्तूमध्ये सकारात्मकता, प्रसन्नता वाढवण्यास खूप चांगली मदत होते. आठवड्यातून त्याचबरोबर आठवड्यातून तीन वेळा तरी आपल्याला आठवड्यातून तीन वेळा तरी आपल्या घराची फरशी स्वच्छ पाण्याने, पवित्र पाण्याने पुसायची आहे. तुम्ही म्हणाल आता आम्ही रोजची फरशी स्वच्छ पाण्यानेच पुसतो, आम्ही काय घाण पाणी घेत नाही. तर मी म्हणते तीनदा आठवड्यातून तीन वेळा, नाही जमलं दोन वेळा तरी स्वच्छ पवित्र पाण्याने आपल्या घरातील फरशी पुसायची आहे. आता पाणी पवित्र कसं करायचं, तर पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका, थोडीशी चिमूटभर हळद टाका, चिमूटभर हिंग टाका आणि थोडासा भीमसेन कापूरचा तुकडा टाका आणि थोडंसं गोमूत्र, गाईचं गोमूत्र, या पाच गोष्टी टाकून त्या सर्व वस्तू मिसळून आपल्या घराची फरशी स्वच्छ करायची आहे. घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी यामुळे खूप खूप चांगली मदत मिळते. म्हणून आठवड्यातून दोन तीन वेळा तरी हा उपाय करायचा आहे. त्या वा वस्तूंच्या वापरामुळे घरामधील सूक्ष्म कीटक, किडे, मुंग्यांचा नाश होतो. शिवाय आपल्या उंबरठ्याला आठवड्यातून एकदा तरी जमलं तर दोन तीन वेळा करा, पण नाहीच जमलं किमान आठवड्यातून आपल्या कुलदेवतेच्या वारी मंगळवार किंवा शुक्रवार किंवा गुरुवार एकदा हळदीने लेपन करायचे आहे. त्याचबरोबर रोज उंबरठ्याची हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळून धूप दीप दाखवून आपल्याला पूजा करायची आहे आपल्या उंबरठ्याची. असे केल्याने वास्तूत मंगलदायक मानले जाते. आपला मुख्य दारसुद्धा नेहमी वेळोवेळी स्वच्छ करायचा आहे. आपण मंगळवेळी म्हणजे काही सणवार असतो, दाराला आंब्याची पा आंब्याची तोरणं लावायची आहे, आंब्याच्या पानांची तोरणं लावायची आहे, दारात रांगोळी काढावी. या सर्व गोष्टींमुळे घरात येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला अटकाव अटकाव होण्यास मदत होते. म्हणजे वास्तूत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करूच शकत नाही. पाचवी गोष्ट, दर पौर्णिमेला अमावस्येला त्याच्या दुसऱ्या दिवशी, पौर्णिमेच्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी त्याला आपण प्रतिपदा पाडवा म्हणतो, त्या दिवशी आपण आपल्या देवघरात कुलदेवीचे नामस्मरण करून एक गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, कुलदेवीचे मंत्र जपायचे आहे. असं म्हटलं जातं, आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्या वास्तूत व आपल्या कामांना यश मिळण्यास, आपल्याला आणि आपल्या कामांना यश मिळण्यास खूप शुभ असतात. आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्या सुख संपन्नतेसाठी फार आवश्यक असतात. कुलदेवतेची उपासना तात्काळ फलदायी असते, त्यासाठी कुलदेवतेची उपासना आपल्या नित्यसेवेत अवश्य असावी. काही लोकांना आपली कुलदेवताच माहीत नसते, आपली कुलदेवता कोण आहे हेच काहींना माहीत नसते. मग अशा वेळी त्यांनी शिवशंकरांची, शंभू महादेवांची आणि माता तुळजाभवानी मातेची उपासना करावी. तुम्हाला कु तुमचं कुलदैवत माहीत नाही ना, मग तुम्ही शंकरांची आणि तुळजाभवानी मातेची उपासना करावी. सहावी गोष्ट, दर अमावस्येला आपल्या घरामध्ये साफसफाई करून आपली फरशी मीठ, हळद, हिंग, कापूर, गोमूत्र या वस्तू पाण्यात टाकून मग पुसायची आहे. काही जण मीठ आणि नारळ घरामधून ओवाळून टाकतात, जेणेकरून घरामधील नकारात्मकता कमी होण्यास खूप मदत होते. म्हणून दर अमावस्येला एक नारळ आणि थोडंसं खडं मीठ आपल्या घरावरून ओवाळून टाकून द्यायचं आहे. यामुळे तुमच्या घरात नेहमी मंगलदायी वातावरण निर्माण होईल, सकारात्मक वातावरण निर्माण होईल. सातवी गोष्ट, आठवड्यातून एकदा म्हणजे विशेष करून गुरुवार, अष्टमी, पौर्णिमा, पंचमी या दिवशी घरामध्ये धूप गुगळ हा गुगुळ धूप हा जाळायचा आहे, आपल्या वास्तूत फिरवायचा आहे. घंटानाद करून गुगुळ किंवा तुमच्याकडं जो धूप असेल तो आपल्या वास्तूत घंटानाद करून फिरवायचा आहे. गुगुळ जेव्हा जळतो त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात तिथे ऑक्सिजन खेचला जातो, म्हणजे त्या वास्तूमधलं ऑक्सिजन वाढण्यामुळे वाढल्यामुळे चैतन्य वाढण्यास मदत होते.
वास्तूतील वातावरण शुभ ऊर्जादायी होते. वास्तूमधील वातावरण शुभ व मंगलदायी होण्यासाठी भीमसेनी कापूर जाळावा, हा सुद्धा खूप चांगला आणि प्रभावी ठरतो. वास्तूतील सकारात्मकता वाढवण्यास, वाईट शक्ती कमी करण्यास, वा बारीक सूक्ष्म कीटक सुद्धा नाश पावता यामुळे व वास्तू आरोग्यदायी होण्यास खूप मदत मिळते. म्हणून आठवड्यातून आपल्याला भीमसेनी कापूर सुद्धा आपल्या घरात जाळायचा आहे. आणि आपल्याला अष्टमी, पौर्णिमा, पंचमी, गुरुवार या दिवशी आपल्या घरात गुगुळ धूप सुद्धा जाळायचा आहे. आपल्या वास्तूतल्या चारही कोपऱ्यात महिन्यातून एकदा तरी काचेच्या बाऊलमध्ये जाडं मीठ ठेवायचे आहे किंवा तुम्ही भीमसेनी कापूर आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना ठेवला तरीही चालेल. महिन्याभराने त्याला पाणी सुटून तो उडूनच जाणार आहे. पुन्हा वाटी स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुन्हा मीठ नाहीतर कापूर ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल, तुम्ही साध्या कापराच्या चार वड्या चार कोपऱ्यांमध्ये महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा ठेवल्या तरीही चालेल. खूप सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात दिसून येतील. लग्न कार्य ठरण्या ठरण्यात काही अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल तरीसुद्धा तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये असे कापराचे चार तुकडे चारही दिशांना ठेवून बघा, काय सकारात्मक बदल होतात, तुम्हाला जाणीव होईल याची. आठवी गोष्ट, दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. म्हणजे दर अमावस्येला वास्तुपुरुषाला म्हणजे आग्नेय दिशेला आपल्या वास्तुपुरुषाला, आता तुम्हाला आग्नेय दिशा नाहीच कळा कळाली तर मग हॉलमधील जी मेन मधली जागा असते तिथं दर अमावस्येला आपल्या वास्तुपुरुषाला म्हणजे आग्नेय दिशेला आपल्या वास्तुपुरुषाला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. घराच्या मध्यभागी ठेवला तरीही चालेल. हा नैवेद्य दाखवून ओम श्री वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळा तरी पठण करायचं आहे दर अमावस्येला. आणि त्यानंतर तो दही भात कावळ्यांना, चिमण्यांना एखाद्या झाडाखाली ठेवून दिला किंवा तुम्ही गच्चीवर ठेवून दिला तरीही चालेल. त्या वास्तुपुरुषाला नमस्कार करायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्या वास्तूसाठी शुभ मानलं जातं यास, म्हणून दर अमावस्येला आपण आपल्या वास्तुपुरुषाला सुद्धा दही भाताचा नैवेद्य अवश्य दाखवावा. आपण कावळ्यांना तर घास ठेवतोच दर अमावस्येला आपल्या गच्चीवर, त्याचबरोबर आपल्या वास्तुपुरुषाला सुद्धा नमस्कार करून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावर थोडी साखर टाकली तुम्ही तरीही चालेल. यामुळे आपल्या घरात मंगलदायी वातावरण निर्माण होतं, सुख संपन्नता वाढते आपल्या घरात. नववी गोष्ट, चतुर्थी, एकादशी, अष्टमी, पौर्णिमा या तिथींना वास्तूमध्ये शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी गणपती, दुर्गा, लक्ष्मी, श्री महाविष्णू, शिवशंकरजी यांची उपासना मंत्र आवर्जून मोठ्या प्रमाणात करावे.
चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचं पठण करावं. गणपती अथर्व शीर्षाचे अकरा किंवा एकवीस पाठ, ज्याला एकदशनी असं म्हणतात, आपण चतुर्थीला अवश्य करावे. एकादशीला श्री महाविष्णूंचा वार मानला जातो. या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये कृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती तर असते, तिला छान न्हाऊ न्हाऊ धुवू घालून तिला छान तुळस अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा. विष्णू सहस्त्र नामावलीचे पठण करणं अत्यंत शुभ फलदायी ठरतं. सुंदर अनुभव देणारे हे उपाय आहेत, म्हणून नेहमी करावे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी घरामध्ये दुर्गा स्तोत्राचा पाठ करावा. घरातील भीती, संकट, अपयश यावर चांगला अनुभव येणारे हे स्तोत्र आहे. आपल्या घरात पाठ अवश्य करावे. पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीचं पठण करावं, म्हणजे महालक्ष्मी अष्टकाचा किमान सोळा वेळा तरी आपल्याला पाठ करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला सकाळी करा, संध्याकाळी करा. तुपाचा दिवा, अगरबत्ती लावायचं, माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं, लावायचं आणि महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा पाठ करायचा. तुम्हाला सुंदर आणि सकारात्मक अनुभव येईल. तुमच्या घरात धनधान्याला कधीच कमी पडणार नाही असा हा इतका छान अनुभव येईल तुम्हाला. पौर्णिमेला पाठ करून देवी महालक्ष्मीला आपल्या घरात वास्तूत अखंड वास करावा म्हणून मनोभावे प्रार्थना करायची आहे. दर महिन्याच्या त्रयोदशीला, कृष्ण त्रयोदशीला अमावस्येच्या आधी दोन दिवस शिवरात्र असते, त्या दिवशी महादेवांची उपासना करावी, त्यांचा मंत्र पठण करावा. ओम नमः शिवाय स्त्रियांनी म्हटल्यावर नमः शिवाय, पुरुषांनी म्हटलं तर ओम नमः शिवाय, स्त्रियांनी म्हटलं तर नमः शिवाय. या मंत्राचा अकरा माळांचा जप करायचा. नाहीच जमलं किमान एक माळ तरी जप करावा. वास्तूत सुख संपन्नता वाढते यामुळे. तसेच श्रावणात आपल्या वास्तू शिवांचं शिवलीलामृताचं पठण अवश्य करावं. तुम्हाला संपूर्ण ग्रंथ नाही वाचता आला तर शिवलीलामृतातील अकरावा अध्याय पठण करावा, वाचावा. असं म्हटलं जातं यातील चौदावा अध्याय वाचल्याने आणि अकरावा अध्याय वाचल्याने संपूर्ण शिवलीलामृताचे फळ आपणास मिळते. दहावी गोष्ट, दर शनिवारी पिंपळाला जल अर्पण करावे. या पाण्यात तुम्हाला चमचाभर राईचं तेल, चिमूटभर साखर किंवा गूळ टाकून असं पाणी दर शनिवारी न चुकता दर शनिवारी महिलांनी करा, पुरुषांनी करा, सर्वांनी केला उपाय तरीही चालेल. दर शनिवारी पिंपळाला असं पाणी अर्पण करायचं आहे. आपल्या घरात सुख, संपत्ती, लक्ष्मीची कृपा आपल्या वास्तूवर कायम राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे व महाश्री महाविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. हे.